हॅलो, मी सिंधुकन्या म्हणजेच Vrushali More आणि आम्ही इलो आता आमच्या गावच्या घराक, म्हणजेच माझ्या सासरच्या घराक. आणि पाऊस खूप छान पडता आणि पाऊस पडल्यामुळे खूप छान असा ग्रीनरी झाली आहे. तर म्हटलं की आज मी तुमका माझ्या सासरचा घर आणि परिसर दाखवतोय. चला.
हे माझं माईक. नमस्कार. तो आज हम आए हैं सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट के इस खूबसूरत गांव में. <laughs> मराठीत बोलायचा ना?
नाही, मालवणीत.
हाय ना, सुरुवात करूया. गटारा म्हटली की आपल्याकडे काय आठवतं? आपल्या काळा पाणी, लाल पाणी. पण आमच्याकडची गटारा अशी असतात, शुद्ध पाण्याचे झरे.
सांडपाणी.
ह्या काय पावसाचं पाणी नाही हा, कारण बघा तुम्ही आता पाऊस बंद हा. हे आमच्याकडे उंबळा फुटतात, म्हणजे एकदा भरपूर पाऊस लागान गेलो की नंतर मग असं कंटिन्यू पाणी वाहतच असतं झऱ्याचं. तर आमच्या घराच्या बाजूचो एक छोटंसो व्हाळ हा, तो तुमका मी दाखवतोय, चला. तर आमच्याकडे कोकणात थोडीशी अशी कसरत करूची लागता.
आताच पाऊस पडान गेलो हा, तर हे पाणी साचला. चला, आम्ही तुमका आमचो व्हाळ दाखवतो, जो व्हाळ आमच्या जाईक खूप आवडता. जाई हईला का रोज सांगता की सोड सोड अंघोळ. कसं करते जाई? कसं बोलते तू?
पाणी असा वरना येता मळ्यातला सगळा. पूर्वी हय घरा नव्हती, म्हणजे ह्या घर नव्हता, त्यानंतर ह्या आमचा घर नव्हता, ह्या घर नव्हता, त्यावेळी ह्या पूर्ण मळ्यातनं पाणी पसरून जायचं. पण आता जसजशी घरा वाढतात, शहरीकरण होता, तर जसा पाण्याक जावसाठी जागा होई, त्याच्यामुळे आम्ही असं व्यवस्थित एका पाण्याक वाट करून दिली आहे. त्याच्यामुळे पसरान वाहणारो व्हाळ आता असो असो व्हावता. तर ज्यावेळी भरपूर पाऊस असताना तर ह्याच्या वर पाणी येतं आहे ना, वर पाणी येतं, आमच्या गेट परत पाणी जातं. पण त्याची महत्त्वाची चांगली गोष्ट म्हणजे कॅमेरा बघड कॅमेरामन. हां, याचा फायदा असं होता की हे भरपूर मासे गावतात, खेकडे गावतात. म्हणजे आता मी नसल्यामुळे हे कोण पकडत नाही, मी असताना तरी खंय पकडायचं आहे म्हणा. पण हा बरीचशी लोकं येतात जाणवलीची वगैरे, तर ह्यांना मासे बिशे पकडतात. ठीक आहे. कॅमेरामन Vrushali More के साथ सागर वळंजू, जय महाराष्ट्र. पाऊस आला, पाऊस आला, लवकर लवकर. हां, आज आम्ही वार्तांकन करतोय आमच्या या घराचं. बऱ्याच जणांचे कमेंट असायचे, होम टूर करा, होम टूर करा. पण 100% होम टूर काय मी करणार नाही आहे. एक थोडक्यात इंट्रोडक्शन. तर हे आमचं घर आहे. आम्ही 2014 साली इथे बांधलं. त्याआधी आम्ही दुसरीकडे राहायचो कुठेतरी. तर तुम्हाला शॉर्ट इन्फॉर्मेशन देतो आमच्या घराची. चला.
चला चला चला.
पाण्यात नको, चला.
छोटे असिस्टंट, चला.
आता उचलून घ्यावं लागणार तुला. शी, मेला.
<laughs> काकाला चिखल लावला.
असं कोण ह्या. हा, इथे माईक आहे माझा. धन्यवाद आठवण करून दिल्याबद्दल. तर शॉर्ट इन्फॉर्मेशन करताना थोडक्यात मी झाडांची माहिती देतो. तर हे जे झाड आहे ज्याच्यावरनं मागच्या वेळी युद्ध छेडलं होतं, तगर आहे का अनंत आहे, त्याची ही फुलं आणि हे झाड. बाजूला आहे लाल चाफ्याचं झाड आणि हा आहे ऑरेंज कोकोनट, ज्याचे नारळ असतात ते थोडेसे ऑरेंजमध्ये धरतात.
तू मालवणीवरनं मराठीत घसारलं.
एक छोटासा एक्झाम्पल म्हणजे असे असतं, त्याचा साल असता या ऑरेंज असतं आणि नारळ पण तसंच ऑरेंज कलरचं धरता.
हा, हे का आमच्या मालवणी भाषेत बोंडो म्हणतात आणि जे गावठी असतात ना त्याचे हिरवट असतात बोंडे.
हे घे तुका नारळ छोटू.
हा, चल खेळायला. नारळ विका हा.
चला तर आता मुख्य प्रवेशद्वारावरनं प्रवेश करू.
आबांना नेऊन विक.
आमच्या कॅमेरामननी छत्री बाहेर ठेवल्यानी आहे. तर घरात प्रवेश केल्या केल्या पहिल्यांदा दिसतं आपल्याला ते तुळशी वृंदावन. आम्हाला चिऱ्याचंच पाहिजे होतं, त्याच्यामुळे थोडे दिवस थांबून आम्ही अशी छान दगडी तुळस शोधत होतो. तर ही थोडक्यात ह्याचे पार्ट वेगवेगळे असतात आणि ही एका ठिकाणी आणून असेंबल केली जाते आणि त्याच्यानंतर त्याला पॉलिश आणि जे फिनिशिंग वर्क आहे ते केलं जातं. तर हे जी तुळस आहे हे बांधकाम बाहेरचं आहे, पण हे जे खालचा चौथरा वगैरे आहे ते बांधकाम सगळं माझं आहे. त्याच्या कोपऱ्यात आम्ही ही चार मिनी अनंत किंवा मिनी तगर, जा काय कॉन्फ्लिक्ट हा तुमचा आता, ती झाडं लावलेली आहेत. हे इथे छोटंसं सुगरणीचं घरटं आहे, अर्धवट बांधकाम केलेलं.
ह्याच माडावर ना पडला होता, तर आम्ही हय आणून लावला होता, जेणेकरून दुसऱ्या पक्षाक आपलं मिळत, पण दुसऱ्या पक्षी काय नाही बसत.
काय ना, खेळासाठी आता पडला तर पडला.
<laughs> माझ्या पाठीमागे बघता असता लाल चाफ्याचं झाड हा, भरपूर बहर येता आणि त्याचे बरेच फांदे आम्ही लोकांका दिले आहेत. आता प्रत्येकाच्या घराकडे लाल चाफ्याचं चाफो असाच. तर हे फांदे आम्ही जे इकडे इले होते ते तोडून ठेवलं कोणाक तरी देऊक. आणि ह्या असा वडाचं झाड. तर वटपौर्णिमेक मी व्हिडिओ टाकले होते, त्या माका बऱ्याच जणांनी कमेंट केल्यानी की तू कोकणात रवान एक फांदी आणून पुजतं. तर फांदी नाही, तर आम्ही ह्या वडाचं झाड आणला होता, जा 2 वर्ष आमच्याकडे असा आता छान ग्रो झाला, मोठा झाला. आम्ही तेका नेऊन आता लावतलो एका चांगल्या जाग्यावर. तर आमच्याकडे भरपूर पाऊस पडता आणि आमच्या घराच्या इकडे वरच्या पट्ट्यात एक मोठा वडाचं झाड असा, पण तिकडे दलदल असा, गाळवाची जमीन असा आणि पाऊस लागल्यामुळे तिकडे माणसं जाऊ शकत नाही, कारण ढोपारभर पाय त्या चिखलात रुततात. त्याच्यामुळे आम्ही म्हणजे आमच्या घरच्यांनी ह्या असं वडाचं झाड आणल्यानी. तर माका वाटतं फांदीची पूजा करण्यापेक्षा प्रत्येकानं असं एक वडाचं झाड आणावा, जेणेकरून वृक्षारोपण होईल आणि दरवर्षी एक वडाचं झाड आणि अशीच बरीच झाडं लावावी सगळ्यांनी.
नमस्कार. तर आपण आलो आहे आता आमची विहीर बघायला, म्हणजे आमची बावडी बघू गेलो आता आम्ही. तर ह्याच्यात किती पाणी असतात सांगा बघूया. पाणीच नाही अहो, जेव्हा दाखवते.
असा कसा कोकणात राहता, धो धो पाऊस पडता आणि पाणी नाही. बघा बाव आमची भरान व्हावता.
तर आता पाणी खाली आहे जरा आणि वर येतं पाणी. म्हणजे ते दोन चिरे असत ना त्याच्या लाईनी घेता आणि अति पाऊस असा ते त्याच्या. तर ही अशी विहीर आणि आहे ना आम्ही असं वाळ बघतो या. अरे हे बघा, आता एका मिनिटापूर्वी आम्ही वार्तांकन केला त्यावेळी शुद्ध पाणी होता. आता जरा काहीतरी वरती पाऊस झालो, लगेच पाण्याचा कलर बदललो, चाय व्हावाक लागली. एका मिनिटात पाण्याचा कलर बदललो.
ओ आमच्या बावड्याच्या आजूबाजूक बरीच फुलझाडं लावलेली असत. तर मोगरा फुलाला छान मोगऱ्याची फुलं फुलली आहेत आणि त्याचा सुगंध एवढं दरवळता. तुला पाहिजे? पाहिजे, बाळाला पण पाहिजे रे माझ्या. हा इकडे बघा, काकाला दाखवा, काकाला. ए बघ काका, ए बघा.
वा वा वा, छान छान. येवा आता.
आणि इकडे या, तुम्हाला काय दाखवते. जसं पाऊस पडाक लागलो तसं छान लिलीक बहर इलो. इकडे त्या साईडीक पण भरपूर लिली फुलले. ये जाई जाई
जाई
जाई बाळा, माझं जाईचं फूल ये रे, माझं सोनं ये.
चला. ही बघा लिली.
ही बघा भरपूर बहर इलो होतो, आता ती कोमेजली, अजून येत पुढे. छान.
तर हा आम्ही हौद बांधला होता पाण्याचा, पण सध्या पाऊस असल्यामुळे तो रिकामी केला आहे. चला आता पुढे जाऊ.
हे का आम्ही म्हणजे चाफ्याचा एक प्रकार असा, पण ह्याची जी पानं असत ना ही बघा, ती अशी नागफणासारखी असत, म्हणून हे का आमच्याकडे नागचाफो म्हणतात. हय हे बट गुलाब असत छोटे छोटे, खूप त्यांका मे महिनोभर बहर होतो. हय वेगवेगळ्या कलरचे जास्वंदी, हय एक गुलाबी कलरचे जास्वंद असा, तेका कळे इले. हय सदाफुली, आणि सदाफुलीच्या खालती बरेच सदाफुलीची झाडां इली आहेत बारीक बारीक.
हय, आणि मस्त फुला फुलली आहेत, त्यामुळे वास पण खूप छान येता चाफ्याचो, मोगऱ्याचो सगळीकडे.
पांढरो चाफो.
चला, हे आमचं जाईचं फूल.
चल गो.
चल गो. काका.
चल, काका आहे.
हा काका, चल चल. हे बघा, हे चाफा, त्याचं एक आम्ही असं झाड, एक फांदी लावून झाड रेडी करून ठेवला. कोणाक हवा तर आम्ही देतो अशी झाडं. आणि ही बघा माझी कोरफड, खूप छान झाली हा. दाखवा जवळून. आणि गावठी जास्वंद भरपूर बहारता, भरपूर फुला येतात, तुम्ही बघू शकतास.
ही गावठी जास्वंद.
हा एक चाफो झालो हा. काका, हा चल.
चल.
चल. हं. त्यानंतर हे बारीक सारीक झाडा. आणि हो बघा जो जाम, मे महिन्यात मी भरपूर व्हिडिओ बनवलंय, भरपूर जाम खाल्लंय हाय बसान बसान.
जामचं.
तर आम्ही थोडं तेका कटिंग केलो असा, भरपूर पसारलो होतो, इकडे इलो होतो. आणि मे महिन्यात आम्ही पक्ष्यांसाठी पाणी ठेवलं होतं. हय, बाबा आमचे रोज झाडांका पाणी घालताना हे भरून ठेवायचे, इकडे पण ठेवलेले असत. आणि तुमका मेन आकर्षण दाखवची तर ही आमची हॉलमधली खिडकी.
मेन आकर्षण वा.
हो खरंच मेन आकर्षण असं का म्हटलंय, बाहेरून जरी दिसत नसत तरी आतमध्ये बसा जा हय जा जामचं झाड होता आणि त्याच्यावर वेगवेगळे पक्षी यायचे आणि जाम खायचे. त्यांच्या पक्ष्यांचं किलबिलाट बघू खूप छान वाटायचा. म्हणून ही खिडकी माझ्यासाठी तर इकडून खिडकीतून व्ह्यू बघणं म्हणून मी मेन आकर्षण म्हटलंय. चल. हो काका येतोय. हे बघा, हे आमचं चाफ्याचं झाड, सोन चाफा. बरीच चाफ्याची फुला फुलान गेली असत. हय, हे
हे घराच्या बाजून आम्ही तुळशी लावलो.
हा, आणि ह्या जायफळाचं झाड खूप मोठं झाला खूप, तेका पण आता कटिंग केलं.
ऑल स्पायसेस, हे जायफळ नाही, ऑल स्पायसेस तमालपत्र जे काय म्हणतात.
पालवी. सॉरी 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 सॉरी, तमालपत्र.
जायफळ तिथे बाजूला आहे. हे जायफळ आहे.
हा जायफळ तिथे.
हे जायफळाचं झाड आहे आणि हे ऑल स्पायसेस तमालपत्र.
हा, तमालपत्र. ओके, त्याच्या पुढे ह्या काजीचं झाड.
या काजूचं होतं, मे महिन्यात तुम्ही बघितलं असेल, खूप मोठं होतं, पण त्याला आता मे महिन्याच्या आधी थोडं कटिंग केलंय, खूप वाढलं होतं ते त्याच्यामुळे. आणि त्याचेच लाकडं त्याच्याच मुळात ठेवलेली आहेत. तिकडे पलीकडे बघा, अळू आणि पपई धरली आहेत शेजारच्यांची.
जेणेकरून आम्ही ती शिरडा वालिंका वगैरे मारू. हीच शिरडा आम्ही हय आम्ही जी भाजीपालो केलो हा, वेली वगैरे लावले आहेत ते का आम्ही मारतलो. तर तुमका दाखवतोय थोड्याच वेळात, पण आधी इकडे दाखवतोय. एक इकडे माडाचं झाड असा, असो व्हाळ इलो हा कडेन, तो इकडनं वाहवत खालती गेलो. ह्या निमचं झाड, ह्या आंब्याचं झाड.
या कडुलिंब.
आणि ह्यो घेवडो जो सागरने आणि मी मे महिन्यात घातलो होतो.
त्याची वेळ अजून जिती हा.
हा घेवडो जगता बऱ्याच वर्षा, पण साईडला वाली होते ते मेले. आम्ही दोन तीनदा वालीची भाजी खालो.
हे आमचो छोटोसो मळो असा, छोटासा 2 एकराचा शेत आमचा. ह्याच्यात काय ना काय चालू असतं आमचं.
तिकडे बाबांनी साईडने आव्हान लावल्यानी हा. हय मिरचेचा आव्हान हा आणि थंय वांग्याचा आव्हान असा. आणि हय कसली तरी अळी घातल्यानी रुजत, माझ्या मते पडवळ कारली असं काहीतरी दिसता. तेका मस्त शिरडा बांधल्यानी. चला.
ही पोपळीची झाडं लावलेली आहेत लाईनीत आता नवीन.
आणि बऱ्याच झाडांवर आम्ही अशी मिरवेल चढवली हा. ही नवीनच मिरवेल चढता.
ह्यो असा हापूस.
सगळ्यांचं बापूस.
सगळ्या आंब्यांचो बापूस. मारू नको झाडाला माझ्या.
आणि ह्या आम्ही आत्ताच आणून एक लिंबूचं झाड लावला. ते का आता ही बघा बरीच लिंबू बारीक बारीक धरतात. ह्या आळूचं झाड कधीतरी वाटला बाय तोंडाक काय नाही तर पटकन इला एक पान कुटला आणि अळवडे केले. चला, ही असा बुटकी केळीची एक वेगळी जात जे जाईच्या उंचीची असा. बाबू हात लावून दाखव, काढू नको, हात लाव फक्त. हा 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 चला.
एका खालीच घड धरतात, बुटकी असता.
हो, मे महिन्यात जाईच्या हातात गवायचं तर जाई रोज जाऊन एक एक केळा काढायचा. हय बरीच हे आहेत. हय एक
या झाड दाखव.
ह्याचं नाव विसरलंय मी, पण पांढऱ्या कलरची अशी फुलं येतात आणि खूप सुगंधी असतात. आता नाव विसरलंय त्याचं.
देवकेळी.
नाही, देवकेळी नाही, देवकेळी वेगळी असतात.
हय या गावठी आंब्याचा कलम आहे यामध्येच. या बघा.
ती पारंपी खाऊन टाकलेली रुजलेली आहे.
ठेवलो आम्ही, आमका टाळबी लागतात ना म्हणून. हय सगळे हे केळीच, केळीची बाग आहे.
हात. हाय कर, हाय काका, हाय.
हा.
एक तसाच गावठी आंबुली असा जी आपणच रुजा नेली आणि हय सगळो कढीपत्तोच कढीपत्तो.
पुरावे दाखवतोय किती काजी खाली नाही द्या लोकांनी. हे बघा चाला ठेवलेली आहेत बंबाक घालू, ती सुकली की बंबात घालणार.
आणि ही झाडं अजून लावची असत अननसाची. अननस खाऊन झाले.
खाऊन झाली.
अरे
केलंच त्याचं.
नाही तर हे झाला, हे काय भरपूर असत.
ही या कडीपत्त्याची शेती म्हणजे रुजलो असते एवढं कडीपत्तो ह्यो.
एकच झाड लावला होता, पण जशी पाळा जातात
एक तर रुजत नाही आणि रुजलो की भरपूर होता तो.
जशी पाळा जातात तशी तशी झाडं येतात. आणि सगळ्यात आवडता माझा झाड माझा आणि जाईचा. जाई चिकू, चिकू कोण खाणार, कोण खाणार?
जाई आणि काकी ना, काकी खाणार. चिकूचं झाड ते का आता हे बघा, बारीक बारीक परत चिकू धरतात मे महिन्यात भरपूर, म्हणजे भरपूर.
यो ऑल सीझन चिकू धरतच असतात त्याला.
हा, खूप म्हणजे आम्ही पण खूप खाले आणि पक्ष्यांनी पण खूप खाले.
हां,
आणि ह्या निरफणसाचा झाड आणि पावसामुळे की अजून कशामुळे माहित नाही, पण हो निरफणस
म्हणजेच विलायती फणस.
हा ओवळान पडलो असा. अजून वर
असंच धरलेले बरेच, पण ते आता नाही, ते जुलै ऑगस्टमध्ये होतले.
धरलेले हत बरेच. हा, ह्यो ओवळान पडलो.
हे आमचो माच नवीन प्रकारचो, नवीन पद्धतीचो, स्वस्तात मस्त. सध्या लाकडा नाहीत त्याच्यावर, यंदा करूक गावले नाही. ह्यो आम्ही ह्याचीच जी फांदे बिंदे होते ते तोडून ह्याच्या मुळात ठेवलेली असत सध्या. थोडे कुसले की ह्यांकाच खत होत.
आणि बघा हय हळद.
वा, चांगल्या जागेवर ठेवलं. अच्छा, ती वर ह्या केलेली होती, फांदी टांगलेली होती, फांदीसोबत तुटून खाली गेली.
कुंडी असा त्याच्यात ठेवलेले होते, ते आता रुजा नेली. हा,
चला बाहेर चला. तर हे आहेत सुपारींची झाडा. हे असे सुपारी धरलेले आहेत त्यांका, हे कच्चे आहेत, हे वायच होतील आहेत आणि होतील 15-20 दिवसात. आमच्याकडे एका फोपळी म्हणतात,
बेडो, सुपाऱ्याक बेडो म्हणतात.
माडा फोपळींचे बाग, आणि सुपारीक बेडो म्हणतात.
जे काही सुपारे खाली पडान रुजले होते ते आम्ही असे लावले होत परत.
ही असा बुशवेल, ही अशी खालीच धरता, जास्त उंचीवर जात नाही, झुडपांमध्येच असता ही खाली. एका आता ही अशी मिरी येतात,
जून जुलैमध्ये येतात, जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान ती जून होता मग काढूक होता. आणि हा असा आमच्या घरातला,
पण नवीन आणून लावलेली असं ही एक
आणि ह्यो असा माको म्हणजेच मेको, जो कार्यात वापरतात, परत तेलासाठी वापरतात, बरेच याचे फायदे असत.
भृंगराज इलामध्ये.
आणि ह्या असा आमचा छोटासा पार्किंग, दाखव पार्किंग. आमचे गाडी असतात. साईडला हो, साईडला हो,
आणि हे आमचं अंगण, हे आधी पूर्ण मातीचं होतं आणि 2 वर्ष आम्ही याला पूर्ण सारवलेलं, अंगणसुद्धा केलं होतं.
इकडे.
पण नंतर मी पण मुंबईला असल्यामुळे ते सारवणं किंवा मातीचं अंगण मेंटेन करणं, त्याला शेवाळ धरणं, त्याच्यावरनं पडणं, ह्या प्रकारामुळे मग आम्ही शेवटी इथे पूर्ण पेवर ब्लॉक घातले.
काय काय
तर इथे छोटी मोठी फुलझाडं, अडुळसा,
असं काय करते? आबा येले, आबा
अननस, या पिवळ्या, गुलाबी, लाल, पांढरी अशी वेगळी जास्वंद, इथे छोटीशी लिली, इथे पुन्हा मिरवेल, इथे परत गावठी एक जास्वंद, ही शोची झाडं, असं छोटी मोठी लागवड केलेली आहे.
जा, आबांकडे जा, पिशवी घे.
आणि ह्या असा आमचा सुंदर टुमदार असा आमचा कोकणातला घर.
ह्याच्यात आम्ही दोन्ही उद्देश साध्य केले हो. खाली स्लॅब असा आणि वर कौला, म्हणजे कौलाचा घराव झाला आणि कौलाच्या घराचे जे काय थोडेफार तोटे असतात ते ह्याच्यात मिटले, म्हणजे स्लॅबचा घराव झाला.
घर आमचं घर.
तर हा आहे वरच्या मजल्यावरचा व्ह्यू. सुरुवातीला इथे खूप कमी प्लॉटिंग होतं, कमी घरं होती, तेव्हा हे पूर्ण मळे हिरवेगार दिसायचे, म्हणजे असं बघितल्यावर खूप छान वाटायचं. इथे अजूनही लोक गुरं ढोरं म्हशी बैल गाई या चरायला येतात, तर ते बघत बसायला खूप छान वाटतं.
इकडचा पण व्ह्यू दाखव. या आमच्या घराच्या बाजूक छोटासा गार्डन असा, थोडं घसरगुंडी आणि थोडेफार सीसॉ वगैरे असत ना.
आधी सगळा मोकळा होता, आता जशी घरा झाली तसं तसं थोडं व्ह्यू ब्लॉक झालो, पण तरी पण हिरवळ असाच बऱ्यापैकी. इकडे वरती गेलास तर इकडे जंगल असा. मगाशीच थंय मोठी म्हाका एक घोरपड दिसली, पण कॅमेरा चालू करूच्या आधी पळान गेली. तर असा या असा आमचा हिरव्यागार निसर्गात वसलेला सुंदर घर.
तर कसं वाटलं आमचं घर, आमच्या कोकणातला सुंदर निसर्ग सौंदर्य ते नटलेला, तर माका कमेंट करून सांगा. आमच्याच माडाच्या झावळांचे हे झाडू बनवलेले असत आणि ते पण आमच्या बाबांनी. तर आमच्या एखादा हिरवा झावळ पडला की बाबा हिर काढतात, तर असतं त्याची वेणी घालतात आणि ही अशी झाडू बनवतात. तर आम्ही आमचं अंगण ह्यात झाडून झाडतो. <laughs> तर असा असा आमच्या कोकणातला निसर्ग सौंदर्य नटलेला घर. तर तुमका कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. बाय.